अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये दोन हजारच्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
आशाताई बुचके तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आशाताई बुचके तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आशाताई बुचके तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आशाताई बुचके तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
कहो दिल से कहो दिल से कहो दिल से आशाताई बुचके तुम आगे बढ़ो, आशाताई बुचके तुम आगे बढ़ो,
आशाताई फिर से, आशाताई फिर से, आशाताई फिर से, हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
ओम नमो भगवते वासुदेवाय. भूमी पूजाय नमो नमः. वक्रतुंड महाकाय विघ गणपती सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
गणपती बाप्पा.
बाप्पा. आणि रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. नमस्कार. आज या ठिकाणी आपल्या या पंचक्रोशीतील एक भूषण आणि जिल्हा परिषदेचे एक भूषण माननीय सौ आशाताई बुचके नियोजन समितीच्या सदस्या यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी वैष्णवधाम गारवाडी ते काले या रस्त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. आणि ताईंना विनंती, या कामाकडे या कामाचा पाठपुरावा करून लवकरात लवकर हा रस्ता पूर्ण झाला पाहिजे, जेणेकरून वैष्णवधाम ग्रामस्थ आणि काले ग्रामस्थ यांना दाटखेवाडी या गावांना एक रस्ता जोडण्याचं काम हो, जेणेकरून आपले जे ऋणानुबंध आहेत ते कायमस्वरूपी निर्माण होतील. म्हणून या ठिकाणी ताईंच्या माध्यमातून खूप मोठी कामं होत आहेत. आणि विशेष म्हणजे आता येऊ येऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये ताईंना आपल्याला या गणामधून प्रतिनिधित्व द्यायचे आणि ताई सलग चार वेळा या गणामधून निवडून आलेले आहेत आणि आता आपल्याला पाचव्यांदा निवडून द्यायचं आहे ताईला. आणि ते असं द्यायचं नाही तर सर्व जिल्हा परिषदेचे जे गण आहेत या गणामधून सर्वाधिक मताधिक्याने ताई निवडून आल्या पाहिजेत. आणि याचं कारण सांगतो, ताई या तुम्हा ताईचं स्वतःचा अस्तित्व अस्मिता नाही, ही सर्व आपली अस्मिता आहे. ताई निवडून आल्या तरच आपल्याला काहीतरी त्या काहीतरी नव्हे, नेहमी उपयोग होतोय. परंतु ताई जर आपल्या जिल्हा परिषदेमध्ये असल्या तर आपली जी कामं आहेत, पहिली कामं आपली ग्रामपंचायतमधून जा मध्ये जातात आणि तिथून कामं आपली जिल्हा परिषदेला जातात आणि त्या ठिकाणी मंजूर होणे आणि तिथून निधी येणे हा अतिशय महत्त्वाचा भाग असतो. आणि त्या ठिकाणी जर आपला माणूस असेल आणि ते जर तर त्या माणसाच्या माध्यमातून आपल्याला जेवढा काही निधी आणता येईल तो आणता येतो. आणि म्हणून मी सर्वांना या गणामधील लोकांना विनंती करतो की ताईंना यावेळेस आपल्याला नि-, नि-, प्रतिनिधित्व देऊन निवडून द्यायचंय. या पाठीमागच्या ज्या काही निवडणुका झाल्या त्याकडे आ-, त्याचा विचार करायचा नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता या इलेक्शनमध्ये ही आपली स्थानिक इलेक्शन आहे, याच्यामध्ये जर आपले काही मतभेद असतील, वैयक्तिक मतभेद असतील, सामाजिक मतभेद असतील, ते दूर ठेवायचेत आणि यावेळेस सर्वांनी एकोप्याने ताईच्या पाठीमागं उभं राहायचे. धन्यवाद.
बुचके तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
आज आप या ठिकाणी काले नेरे तातकीवाडी गौरवाडी वैष्णव तसंच पारुंडे जोडणारा हा जो ह्या पाच गावांना जोडणारा जो रस्ता आहे, या रस्त्यासाठी आपल्या जिल्हा परिषदेच्या सदस्या आणि जिल्हा नियोजन समितीच्या सदस्या आशाताई बुचके यांच्या माध्यमातून या ठिकाणी पन्नास लक्ष रुपये या ठिकाणी आपल्याला संरक्षण भिंतीसाठी मंजूर झालेले आहे. प्रथमतः मी त्या सर्व गावांच्या वतीने ताईंचं या ठिकाणी स्वागत करतो आणि ताईंच्या समेत संतोष नाना खैरे, त्याचप्रमाणे दिलीप शेठ गांधळे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. अमोल भुजबळ, सर्वच गावचे सरपंच शिल्पाताई बुचके, त्याचप्रमाणे जयेशभाऊ पुंडे, सर्वच गावचे सरपंच या ठिकाणी उपस्थित आहे. सांगायचं यातून एकच सांगायचं की ताईंच्या माध्यमातून काम होत असताना हा जो काले येणारे रस्ता आहे त्या रस्त्यावरती अगोदरच्या काळात तीस लक्ष रुपये निधी मंजूर झाला होता आणि त्या ठिकाणी तो रस्ता कॉन्क्रीट ते काम पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर आमचा हा मधला रस्ता आहे गौरवाडी काले रस्ता, या रस्त्यासाठी वीस लक्ष रुपये संरक्षण भिंतीसाठी मंजूर झाले आणि तो पण काम पूर्ण झालेलं आहे. आणि ती हे होत असताना हा जो रस्ता आहे या ठिकाणी गवळीबाबाच्या मंदिरापाशी पंचवीस फुटाची खोल दरी आहे, ते कोणाच्या लक्षात येत नाही, परंतु त्या ठिकाणी कधी पण ॲक्सिडेंट होऊ शकतो. अशा वेळी आम्ही सर्व सरपंच ताईंकडे गेलो आणि ताईंना सांगितले की ताई आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्हाला संरक्षण भिंत मंजूर झाली पाहिजे आणि त्या ठिकाणी खूप गरजेचं आहे. तीस फूट दरीत जर या ठिकाणी गाडी गेली तर मोठा ॲक्सिडेंट होऊ शकतो. तर ताईंनी मागचा पुढचा विचार न करता अवघ्या तीन दिवसात त्याची प्रमाण आणली आणि आता त्याची वर्कआउटवर होऊन त्याचं काम या ठिकाणी चालू होणार आहे. प्रथमतः मी ताईंच्या या ठिकाणी आमच्या सर्व पंचक्रोशीच्या वतीने आभार मानतो आणि पन्नास लक्ष रुपये या ठिकाणी त्या कामासाठी निधी मंजूर करून दिला आहे. आणि.
मी कॉन्ट्रॅक्टरांना विनंती करतो की आपल्याकडून हे काम अतिशय दर्जेदार पद्धतीने व्हावं असं या ठिकाणी मी हे करू. आणि ताई आता हा जो काही राहिलेला रस्ता आहे तुमचा मधला, त्या ठिकाणी शंभर टक्के कामं होणारे काम होत राहतील.
बरं का हो, कामं होणार आहे, पुढचं महत्वाचं बोला. कामं होणार आहे सगळी.
आणि जेव्हा जेव्हा आम्ही ताईकडे जातो मग तो अगदी दोन दिवसापूर्वी आमच्या गावामध्ये पूर्ण एम एस सी बी गेली होती, तर ताईंनी मंत्री साहेबांना इथं सबस्टेशनला येणार त्या येऊन बसवलं आणि त्या ठिकाणी लगेच आम्हाला अवघ्या पाच तासात सगळी लाईट चालू करून दिली. म्हणजे आणि डी पी डी सीच्या माध्यमातून काले असेल येणारे असेल आमच्या गावामध्ये अनेक डी पी ताईंच्या माध्यमातून त्या ठिकाणी बसले. म्हणजे जेव्हा जेव्हा प्रश्न असतील फक्त ताईंना एक फोन करायचा, ताई असा असा विषय आहे, ताई मागचा पुढचा विचार करता त्या ठिकाणी आमच्या सगळ्याच पंचक्रोशीचं काम लगेच मार्गी लागतात. उद्याच्या येणाऱ्या या जिल्हा परिषदेच्या जे काही जिल्हा परिषदेची निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये माझं कालेगाव शंभर टक्के ताईंच्या पाठीमागे उभं राहणार आहे असं या ठिकाणी शब्द शब्द देतो. आशाताई बुचके तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आशाताई बुचके तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.